SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कैलास कॉलनी उल्हासनगर 5 मध्ये KC ग्रुपच्या वतीने खाटूश्याम बाबाचा देखावा सादर करण्यात आला आहे. दररोज हजारोंना अधिक गणेश भक्त या ठिकाणी दर्शनाला येत असून मंडळाच्या वतीने 11 दिवस खाटूश्याम अन्नछत्र मोफत भोजनाची सुविधा करण्यात आली आहे. तसेच मंडळाच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत केसरी ब्लड सेंटरच्या सहकार्यातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 80हून अधिक युवकांनी व महिलांनी रक्तदान केलं व उद्या महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील व उल्हासनगर अंबरनाथ शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे सर्वेसर्वा दीपक ठाकूर आणि मंडळाचे अध्यक्ष जय जाधव यांनी केले.
आज आमच्या इकडं कैलास कॉलनी, शिवमंदिर रोड, उल्हासनगर 5 इथे KC ग्रुपच्या वतीने आम्ही गणपतीच्या उत्सवाने खाटूश्याम मंदिराचा देखावासुद्धा केलेला आहे आणि कल्याण बदलापूर अंबरनाथ इथे जास्तीत जास्त लोकांनी येऊन खाटूश्याम बाबा आणि गणपतीचा देखावा बघून आणि दर्शन घ्यावं. आणि इथं आम्ही KC ग्रुपच्या वतीने अन्न वाटपचा 11 दिवस कार्यक्रम ठेवतो. ज्यांना सगळ्यांना मोफत जेवण आम्ही गरिबांना हे देतो. आणि KC ग्रुपच्या वतीने आम्ही इकडं ब्लड कॅम्प वगैरे पण लावला आहे आणि आज ब्लड कॅम्प ठेवला आहे. उद्या आम्ही महाआरोग्य शिबिर लावणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पुढं आम्ही नेत्रप्रभाचा करणार आहे. अशी आम्ही KC ग्रुपकडनं आयोजित केलेली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.